नवी मुंबई महानगरपालिकेचे तत्कालीन शहर अभियंता मोहन डगावकर असताना अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला बेलापूर सेक्टर 18 CBD येथील बेलापूर ते सायन पनवेल हायवेवर ROBचे बांधकामांचा प्रस्ताव गेली 2 वर्षे धूळ खात बसला होता. त्याचबरोबर आमदार मंदाताई म्हात्रे यांनी महानगरपालिकेकडून अजून बाकी असलेली प्रस्तावित कामे कुठली आहेत व किती बाकी आहेत असा सवाल सध्याचे शहर अभियंता यांना विचारला असता त्यांनी सांगितले की डगावकर असताना महत्त्वाकांक्षी कामे होऊ नये म्हणून विरोधकांनी जो प्रयत्न केल्याने सदर प्रकल्पाला पूर्णविराम लागला. त्यामुळे बेलापूर हे नवी मुंबईतील महत्त्वाचे नोड असून बेलापूरमध्ये सध्याची रहदारीची परिस्थिती अशी आहे की पामबीच रोडची वाहतूक सायन पनवेलला जोडणारा एकच रस्ता आहे. रस्त्यावरही संध्याकाळी गर्दीच्या वेळेस वाहनांची प्रचंड वर्दळ होत असते. त्या गर्दीला आळा घालण्यासाठी आमदार मंदाताई म्हात्रे, परंतु त्याउलट सिडको भवन व कोकण भवन समोर असल्याने यांच्या प्रयत्नातून प्रस्तावित असलेल्या ROB Palm Beach रोडला सायन पनवेल हायवे अप आणि डाऊन रॅम्पद्वारे जोडून वाहतूक कोंडीचा मार्ग सुकर होणार आहे. तसेच सदर प्रकल्प हा सिडकोच्या प्रस्तावित कोस्टल रस्त्यालाही जोडणार असून अंदाजे खर्च 155 कोटी इतका रकमेचा प्रकल्प उभारला जाणार असल्याचे आमदार मंदाताई म्हात्रे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
की डगावकर साहेब असताना आपण ब्रिजचं काम काढलं होतं आणि इथून जी ट्रॉफिक होते ती संध्याकाळी इतक्या मोठ्या प्रमाणात होते, तर त्या बाजूने जो ब्रिज असा करून हायवेच्या बॅक साईडवरून तो आपला इथे आला
किल्ले किल्ले गार्डन.
किल्ले गावठाणजवळ, तर इथली जी होणारी ट्रॉफिक आहे ती कमी होईल आणि इथून जो सगळा प्रवाह आहे तो तसा जाईल. तर तो प्रस्ताव होऊन डम्पिंग ग्राउंडला गेले 2 वर्ष टाकून ठेवला होता. मग त्या दिवशी मी लिस्ट काढली की कामं कुठली कुठली बाकी आहेत, तर 2-4 कामं ही बाकी निघाली आणि का बाकी आहे, ती का झाली नाही, म्हणून मी प्रश्न विचारला आताच्या जे शहर अभियंता आहेत त्यांना, तर ते म्हणाले डगावकर असताना ती कामं होऊ नये म्हणून विरोधकांनी जो प्रयत्न केला, तर हे काम तुम्हाला शेवटी इतक्या दिवस ही राहिलेली फाईल आहे, तर ही फाईल तुम्हाला CM साहेबांकडे जाऊनच करावी लागेल. मग काल मी मुलांचा प्रश्न, नोकरीचा प्रकल्पग्रस्त आणि या फायलीचा विषय मार्गी लावला. साहेबांनी फोन केला कमिशनरला, शिंदे साहेबांना, की ताबडतोब तुम्ही हा का रस्ता होऊन दिला नाही, हा ब्रिज का झाला नाही, याच्यामुळे किती ट्रॉफिक अडते, तर ताबडतोब हे काम प्राथमिक तत्वावर लगेच त्याचं टेंडर प्रोसिजर करून हे काम काढण्यात यावं. आणि आयुक्तांनी हो बोलले. मी आयुक्तांकडे संध्याकाळी जाऊन भेटली, कसं कसं प्रोसिजर करावं लागेल, कुठून मार्ग कसा जाईल, लोकांना त्याचा काय फायदा होईल, उद्याची येणारी इंडस्ट्री असेल किंवा उद्याचे प्रकल्प असेल त्याला पुढच्या दृष्टिकोनातून या ब्रिजचा किती फायदा होईल, या पद्धतीने आम्ही तिथे गेलो. तिथून आम्ही शंभूराजे जे आपले पालकमंत्री आहेत त्यांना भेटलो, त्यांच्याकडनं सुद्धा जे दलितांसाठी जो पैसा आहे त्याच्यासाठी मी पत्र दिलं होतं, ते आम्ही 15 कोटी आणलेले आहेत. त्याच्यानंतर शाळेसाठी इतर जवळजवळ 2000 कोटीची कामं या बेलापूर प्रभागामध्ये सुरू आहेत आणि सुरू होणार आहे. मग त्याच्यात हॉस्पिटल, मेडिकल कॉलेज असेल, सेंट्रल लायब्ररी असेल, सिडकोचं महाराष्ट्र भवन असेल, वेगवेगळ्या प्राधिकरणातून आपण 2000 कोटी, मोदीजींचा अमृत योजना 350 कोटी, असे 2000 कोटी जर आपण सगळं गोळा केलं, मग महाराष्ट्र बोर्ड असेल, मेरिडम बोर्ड असेल, सिडको असेल, महानगरपालिका असेल, आमदार निधी असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून या बेलापूर प्रभागामध्ये 2000 कोटीची कामं चालू आहेत. आपल्याला सगळे पेपर मिळतील, आपण सगळे पेपर घेऊन जाऊ शकता. सगळ्यांनी सांगितलं की नगरसेवक 5 वर्ष नाही आहेत. मी वॉटर मीटर गटर ही सुद्धा कामं आयुक्तांकडनं वेळोवेळी करून घेतली. काल इमारत पडली, इमारतीसाठी त्या लोकांसाठी पैसे मिळावे, मुख्यमंत्र्यांना फोन केला. त्या दिवशी नेरूळला 3 लोक बिल्डिंग पडली, मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून 3-3 लाख तिघांना आणून दिले. जवळजवळ जे ऑपरेशन करतो त्या ऑपरेशनमध्ये हार्टचं असेल, ब्रेनचं, किडनीचं, तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब होते तेव्हा 2 कोटी आणून दिले. आता हे मुख्यमंत्री असताना 2.5 वर्षात जवळजवळ 1.5 कोटी आणून दिले. त्याचे नावं आणि महिन्याची आम्हाला पत्रकं लगेच मिळतात की कोणाला पैसे मिळाले. शासनाचा जो जो फायदा आहे, शासनाकडनं जेवढे जेवढे पैसे मिळू शकतात, मग जेटी असतील, सगळं शासनाच्या पैशावर बनवलेलं आहे. काल 4 कोटीचं मी जे दशविधी क्रिया केंद्र बेलापूरला करते ते 10 वर्ष होऊन दिलं नव्हतं. मरीनाचं टेंडर गेले 6 वर्ष झालेलं, पण माझ्या विरोधकांनी काम करून दिलं नव्हतं, त्याचा आता पुन्हा टेंडर प्रस्तावित आहे. अशी अनेक कामं जी माझी होऊन दिली नाही ती आता मार्गावर आलेली आहेत. आणि आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण एवढंच आहे, आपल्याला माहिती असावं की नव्या मुंबईमध्ये जर कोणी 5 गेले 10 वर्ष काही लोक आमदार होते, काही लोक आताही आमदार आहेत, 5 कामं शासकीय दाखवावी, त्याला मी 1 लाख रुपये बक्षीस देईन. आणि मग त्यांनी माझ्यासमोर विधानसभेच्या लढायला जरूर यावं. धन्यवाद.
चालेल नाही. बँगलोरमध्ये वृंदावन गार्डन, जे गाण्यावर मॅजिक गार्डन, फुल लाइटिंग, हे पहिल्यांदा आपण नवी मुंबईत आणि बेलापूर मतदारसंघात बळवंत फडके गार्डन सेक्टर 8 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची निधी ती तिथेच वापरायची असते, आपण तिथे एक मॅजिक गार्डन आणतोय. असे खूप आता प्रस्तावित कामं आहेत ती तुमच्या पुढे येतील. अजून इलेक्शनला खूप उशीर आहे, पण हे जे काम होतं गेले 2 वर्ष करू नये म्हणून सातत्याने जो प्रयत्न चालू होता तो मी आता हाणून पाडलेला आहे. सीएम साहेबांनी आदेश दिलेला आहे, ताबडतोब टेंडर प्रोसिजर हे झालं पाहिजे. असं केलं, त्या मरीनाचं काम काढलं, काम काढल्यानंतर त्यांच्याच माणसांनी ते काम घेतलं. नीट ऐक, त्यांनीच काम घेतलं आणि त्यांनीच ते काम केलंच नाही. गेली 6 वर्ष आत्ता त्या दिवशी ती फाईल कॅन्सल करून नव्याने टेंडर प्रोसिजर सुरू केलेली आहे. मग हे विरोधकांच्या जागेवरती ते मरीना होत असल्यामुळे हे काम होऊन देत नव्हते. भारतीय जनता पार्टी एक शिस्तीचा पक्ष आहे, ती सगळी दखल घेतली जाते आणि वेळोवेळी ज्यावेळी वेळ येईल तेव्हा पक्ष दाखवून देतो की तुम्ही कुठे कुठे चुकीचं काम केलेलं आहे. पक्षाला माहिती असतंच, पक्षाला ही सगळी बातमी इतरांकडनं सर्वे कडून मिळत असते की आज बेलापूरमध्ये काय चाललंय, ऐरोळीत काय चाललंय, माजिवड्यामध्ये काय चाललंय, उरणला काय चाललंय. पण अशा परिस्थितीमध्ये कुरघोडी करण्याचं जे काम आहे ते आजचं नाही आहे, ते तुलाही माहिती आहे. एमकेच्या इथे का भांडणं झाली, एमकेच्या इथे भांडणं का झाली, कुरघोडी. तसंच इथे आहे. मी केलेलं काम आता ते ब्रिज त्याचं पंप हाऊसचं मी नगरसेविका झाल्यापासूनचा प्रॉब्लेम आहे, नगरसेविका झाल्यापासूनचा प्रॉब्लेम आहे. मग आता मी केल्यानंतर दुसऱ्या दिवशी 4 व्यापारी न्यायचे आणि आम्ही केलं. पेपर तुम्ही देता, 100 वेळा पालिकेत जाऊन पेपर देता, आउटपुट काय? जे जे काम मी करते त्या कामावरती आम्हीच केलं दाखवायचं. अहो तुम्ही पण केलं दाखवा ना, मी कुठे नको म्हणते. आपण एका पक्षात आहोत, एका पक्षात एकाने जरी काम केलं तर त्याचा फायदा जनतेला होतो, मी कधी नाही म्हणते. पण उगाचच कामं थांबवायची. आता हे एवढं मोठं काम डगावकर साहेब असताना केलेलं काम आहे, तरी आज त्याचा पत्ता लागत नव्हता. ते काल जाऊन सीएम साहेबांकडनं मी सही करून आणलं म्हणून तुम्हाला माहिती पडलं. तुम्हाला तरी माहिती होतं का असा असा ब्रिज होणार आहे 155 कोटीचा? नाही. 2 कामं महत्वाची आहेत.
गावठण विभागातली जी घरं आहेत आमच्या ग्रामस्थांची, प्रकल्पग्रस्तांची, मी 2004 पासून ती लढाई लढते, MLC झाल्यापासून. कुठल्या ना कुठल्या कारणास्तव तो प्रकल्प ते 200 मीटरवरून 500 मीटर, डॉक्टर राजेश पाटील आम्ही मंत्रालयात नितीन करिअर जवळ, भूषण गगराणी जवळ अनेक बैठका आमच्या झाल्या. त्या बैठकीत नेहमी ठरवू, GR काढू. मग तो GR रोखतो कोण? 2 ओळीचा GR आहे, तो का होऊन देत? आणि मग सांगायचा प्रकल्पग्रस्तांना आम्ही मदत करणार. मग एवढे दिवस 25 वर्ष तुम्ही काही झोपले होते का? सत्तेत आहात ना तुम्ही पहिल्यापासून. फक्त मंदा म्हात्रे करते म्हणून ते होऊन द्यायचं नाही. हे एक पहिलं मला दुःख आहे की माझ्या ग्रामस्थांचं मी काही करू शकत नाही आणि त्याच्यासाठी मी पुढाकार घेतलेला आहे की जोपर्यंत माझ्या ग्रामस्थांची घरांचा GR निघत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. हॉस्पिटलचा कोविड काळामध्ये आपण सगळ्यांनी किती लोकांना एकमेकाला मदत केली. हॉस्पिटल होऊ नये म्हणून तुम्ही तिथे ग्रामस्थांना सांगून ग्राउंड पाहिजे. आता तुम्हाला मी सिडकोतून 6 एकरचा भूखंड ग्राउंडसाठी आणलाय ना. बेलापूरमध्ये जे कुस्तीचं मैदान होतं, बेलापूरमध्ये जे भंगार ठेवायचं गोडाऊन होतं, ते आपण सिडकोकडनं मोठं बेलापूरला स्टेडियम होतं, ज्याला आता ज्योती पाटील बोलले 20 कोटी दिले. इतकं ग्राउंड आणल्यानंतर तेच ग्राउंड का पाहिजे? जेणेकरून गरीबाला आरोग्य सेवा मिळू नये का? गरीबाला रोजगार मिळू नये का? आता त्याचं टेंडर प्रोसिजर सुरू झालं, त्याच्यामुळे अनेकांचे जे आवाज उठले होते ते आता बंद झाले. तुम्हाला देतो ना, क्रिकेटच खेळायचं आहे ना, त्याच्यासाठी ग्राउंड मोठं करून देतो. पण कुठेतरी कामामध्ये होऊ नये म्हणून 1 वर्ष झाले हॉस्पिटलला ती फाईल पुढेच जाऊन देत नव्हते. एवढंच कारण की हॉस्पिटल नको, ग्राउंड पाहिजे. 1-1.5 वर्ष झाली नार्वेकर आल्यापासून त्या फाईलचं मी आव्हान केलेलं की जर तुम्ही फाईल पास नाही केली तर मी मोर्चा काढेन.